स्वागत.
साहेब, सगळ्या महिला इथे जमलेल्या आहेत.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री
नमस्कार, ठाणे वॉच मध्ये सर्वांचं स्वागत.
तुम्ही घेतलेल्या निर्णयामुळे खूप चांगला फायदा आपल्या धर्मवीर मधल्या लोकांचा झालेला आहे आणि त्यासाठी सर्व महिला तुम्हाला धन्यवाद बोलायला आलेल्या आहेत.
परंतु थेट आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते आता या ठिकाणी लाईव्ह आलेले आपल्याला पाहायला मिळतात व्हिडिओ कॉलद्वारे.
हा, सगळ्यांना शुभेच्छा.
फोटो आहे हा सर्व महिला या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करत आहेत आणि
आम्ही सगळ्या महिला आहेत,
महिला या ठिकाणी आभार व्यक्त.
लाडक्या बहिणींना शुभेच्छा आणि मागे लाडके भाऊ पण उभे आहेत पाठीमागं. अरे आता तुमचा स्टॅम्प ड्युटी 100 रुपये जाणार ना, 100 रुपयामध्ये.
साहेब, सर्वांना खूप फायदा झालेला आहे या निर्णयामुळे आणि धर्मवीर नगरमध्ये आज दिवाळी साजरी करत आहोत आम्ही.
आम्ही इथे जल्लोष साजरा करणार आहोत.
हा, करा करा. आता सगळ्यांचे पैसे वाचले ना सगळ्यांचे.
शिवाजी महाराज की.
आपण जर बघितलं तर बीएसयूपी नागरिकांसाठी जे आहे
अरे बाबा, लाडक्या बहिणींचा विजय असो.
साहेब, तुम्हाला धर्मवीर नगरमध्ये यायचं एक जंगी सत्कार तुमच्या लाडक्या बहिणींकडून आम्ही करणार आहोत. तुम्ही जे आमचे 1 ते 1.5 लाख रुपये जे रजिस्ट्रेशनला चालणार होते ते फक्त 100 रुपये केलेले आहेत. त्याच्यामुळे खूप मोठा हातभार आज धर्मवीर नगर मधल्या परिवारांना लागलेला आहे. कमीत कमी 3 ते 4 हजार लोकांना याचा सरळ फायदा झालेला आहे. त्याच्यामुळे महिला वर्गांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. साहेब, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
सगळ्यांना शुभेच्छा. लाडक्या बहिणींना पण शुभेच्छा, लाडक्या भावांना पण शुभेच्छा, सगळ्यांना शुभेच्छा. आणि असंच का या ठिकाणी पुढे पण गोरगरिबांसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी सरकार निर्णय घेत राहील.
चालेल सर, आम्ही सर्व भेटायला येतो तुम्हाला.
जो आहे तो बीएसयूपी घरातील नागरिकांना मिळालेला आहे आणि त्यामुळे ते एक जल्लोष जो आहे
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हमारा नेता कैसा हो, शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, शिववर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
ओके, शुभेच्छा सगळ्यांना.
साहेब.
द्वारे जे आहेत एकनाथ शिंदे जे आहे ते या.